पण महेश सर आणि बिग बॉस असं एक समीकरण आहे. नाही, असं मला काही नाही वाटत, कोणी यावं, मला बघायला मजा येईल. <laughs> काय बोलू रागात? हा, ही बिग बॉसची टीम आहे ती इतकी हुशार आहे की त्यांनी काहीतरी प्लॅनिंग असेल की थोडीशी दया दाखवा माझ्यावर, काहीतरी करा की ए बाबा खरंच भीती वाटते मला, हे असं काय आणलं की.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. colors marathi वाहिनीवर एक नवी कोरी मालिका येते अबीर गुलाल नावाची आणि लीड कॅरेक्टर करतोय अक्षय केळकर. खरंच सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you, thank you, thank you so much.
आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, एवढ्या छान भूमिकेमध्ये आम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळणार.
अरे thank you, thank you.
बरं, मला प्रश्न विचारायचा आहे की बिग बॉस आत्ता चालू होणार आहे, तर मांजरेकर सर पहिले होस्ट होते आणि आता रितेश देशमुख येतं, तर तुला काय वाटतं कशा पद्धतीने ते सगळा प्ले रोल करतील?
ऑफकोर्स महेश सरांना नक्कीच मिस करू, कारण महेश सर आणि बिग बॉस असं एक समीकरण आहे. म्हणजे बिग बॉसचं पोस्टर दिसल्यानंतर महेश सरच दिसतात आणि मला खूप भारी वाटतं की मी त्यांच्या सीझनचा एक कंटेस्टंट होतो. पण आता रितेश सर करणार आहेत होस्टिंग, पण कलर्स मराठीची जी टीम आहे, जी बिग बॉसची टीम आहे, ती इतकी हुशार आहे की त्यांनी काहीतरी प्लॅनिंग असेल किंवा त्यांचं काहीतरी प्लॉटिंग असेल, त्यासाठी रितेश सरांना आणलं असेल आणि त्यांना नक्कीच खात्री असेल की हे पण बेस्ट होईल. त्यामुळे मी सुद्धा एक्सायटेड आहे हे बघायला.
या सीझनमध्ये तुला काय वाटतं कोण यावं यामध्ये कंटेस्टंट म्हणून कोण कोण असावं?
नाही, असं मला काही नाही वाटत, कोणी यावं, मला बघायला मजा येईल. <laughs> मला बघायला राखीने यावं, बिचुकल्याने यावं, बाकी कंटेस्टंट कोणी येऊ दे.
बरं, कोल्हापूरचा छान असा रांगडा गडी आम्हाला बघायला मिळणार आहे या मालिकेमध्ये का काहीतरी वेगळं रूप पाहायला मिळेल?
नाही, हा कोल्हापूरचा जरी असला तरी रांगडा नाही आहे, हा बिचारा साधा जबाबदार, समजूतदार, गोड असा गडी आहे.
या सगळ्या पात्रासाठी काय काय मेहनत घेतलीस?
मेहनत फार म्हणजे अंगमेहनत तर नव्हती, कारण हे कॅरेक्टर माझ्यासारखं दिसणार आहे असं त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी मला कास्ट केलं. पण या कॅरेक्टरमध्ये माझ्यात आणि त्याच्यात एक 30%चा फरक आहे, तो मी कदाचित मॅच करण्याचा प्रयत्न करतो की आणि त्यासाठी केदार सर आहेत, कलर्सची टीम आहे, आमच्या सेटवरचे डिरेक्टर, क्रिएटिव्ह डिरेक्टर असे बरेच आहेत जे मला या गोष्टींसाठी हेल्प करतात. त्यामुळे ते फार सोपं होऊन जाते, फार मेहनत नाही, ते ईज होऊन जाते आणि त्यामुळेच ती त्याची गंमत दिसेल असं मला वाटते.
बरोबर. प्रत्येक आर्टिस्ट असतो त्याची कुठून तरी सुरुवात झालेली असते या सगळ्या प्रवासाला. मला एक सांग, आर्टिस्ट म्हणून किंवा ॲक्टर म्हणून किंवा रादर अँकर म्हणून या सगळ्या गोष्टीला तुझी सुरुवात कधी झाली आणि पहिला परफॉर्मन्स तू कुठे केला होता?
मी बेदुणे 10 नावाची सिरियल केली होती, त्यात एक छोटंसं कॅरेक्टर केलं होतं, तिकडनं माझी सुरुवात झाली होती. आणि मराठीत मग मी छोटे मोठे रोल केले. मग माझा पहिला डेली सोपचा म्हणजे सिरियलचा हिंदीत लीड मिळाला, मग मला दुसरीत हिंदीतच लीड मिळाली, मग बिग बॉस मिळालं, मग ढोलकी मिळालं, मग त्याच्यामध्ये शॉर्ट फिल्म्स केल्या, मग आता ही पहिली मराठीतली लीड सिरियल.
आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत आणि त्यानंतर आपण वाइंड अप करतोय. तर रूल असा आहे की तू थांबायचं नाही आहे, फास्ट फास्ट बोलायचं आहे. नाटकामध्ये 9 रस असतात. एक छानसं वाक्य घेशील, कोणतंही घे, सिरियलचं किंवा तुझ्या आवडीचं, ते 9 रसामध्ये पटकन बोलायचं तुला.
अरे देवा, अरे बापरे, ही तर वेगळी ऑडिशन आहे.
ठीक आहे? <laughs>
ह्याच्यानंतर मग मला काय काम मिळणार सांग, तर मी हे करतो. <laughs>
ओके, पहिला रस आहे रौद्र.
हा म्हणजे राग ना.
हां.
हा तर काय बोलायचं रागात? काय बोलू रागात? काय बोलू रागात? हा
हास्य.
काय बोलू आता? असं हसण्यात काय बोलायचं मला सांगा आता. काय खरंच मला हा कठीण झाला टास्क.
करुण.
करुणा म्हणजे दया, थोडीशी दया दाखवा माझ्यावर, काहीतरी करा की हे असे टास्क नका घेऊ.
विभत्स.
का अशी विभत्सगिरी करायची असते माणसाला असे टास्क घेऊन, मला सांगा.
ओके, भय.
ए बाबा, खरंच भीती वाटते मला हे असं काय आणलं की, खरंच भीती वाटते. एवढंच करू शकतो मी. ते एक्सप्रेशन वाईज नाही बोलत असेल तर मी वाक्यातनं मी ते रस आणेन, कदाचित यातनंच तुम्हाला रस येईल.
ठीक आहे. जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्लीज आमची नवीन मालिका अबीर गुलाल रात्री 8:30 वाजता बघा, फक्त आपल्या कलर्स मराठीवर. आणि मला खात्री आहे की तुम्ही पहिला एपिसोड पाहिल्यानंतर ही पूर्ण मालिका बघाल, सो प्लीज बघा.
धन्यवाद. Thank you so much.
Thank you.